कैलासवासी पुंडलिकराव बहुउद्देशीय सेवा संस्था द्वारा संचालित सीबीएसई अभ्यासक्रमावर आधारित राजश्री इंग्लिश स्कूल. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस play group, nursery, L K G, U K G साठी ॲडमिशन सुरू झाले आहे. राजश्री इंग्लिश स्कूलचे वैशिष्ट्ये: सुसज्ज, भव्य, निसर्गरम्य वातावरणात इमारत, प्रत्येक वर्गासाठी स्वतंत्र आकर्षक वर्गखोली, प्रत्येक वर्गात फक्त वीस विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी एका वर्गासाठी दोन शिक्षिकेची नेमणूक, अनुभवी व उच्च शिक्षित शिक्षक वृंद, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वर्षभर विविध उपक्रम, प्रत्येक शैक्षणिक सत्रात सहलीचे आयोजन, इंडोर गेमसाठी प्रशस्त हॉल, तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वयोगटानुसार खेळणी, सर्व महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी, सण उत्सव यांचे नियमित आयोजन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी संस्कारमय आणि आधुनिक शिक्षण पद्धतीवर विशेष भर, विद्यार्थ्यांचे आरोग्य व स्वच्छतेवर विशेष लक्ष. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क करा. राजश्री इंग्लिश स्कूल, उदगीर रोड, कृषी उत्पन्न बाजार समिती जवळ, शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ बहात्तर बावीस बत्तीस. योग्य दिशा, आधुनिक शिक्षण आणि उज्ज्वल भविष्य. राजश्री English school.